तर नमस्कार पहिला पब्लिक, तुमचं मनापासून पहिला आभार मानतो. जसं माझ्या पहिला आणि दुसऱ्या ब्लॉगला सपोर्ट केला, तसंच या चौथ्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. तर भावांनो, आजचा ब्लॉग असं ना, आम्ही कुठं फिरायला जाणार नाही, काय नाही. आज कंपनी सुट्टी आहे आणि आजचं ब्लॉग फक्त आपल्या गावातलं, फक्त आम्ही काय करतोय आणि काय नाही, फक्त तुम्हाला मी आज दाखवणार. आज मी काय नाही करत हे बघा कसा मागचा काळू. चला तर मग आजचा ब्लॉगला चालू करूया आपण, चलो. थोडंफार क्रिकेट खेळलं, मग त्याला आराम करा म्हटलं आम्ही. मग आलो आमच्या रूम मध्ये. हे बघा अशी आडवी पडल्या. नंतर ना आपण आणि कसा भावानं तिकडून पाऊस आला आहे आमच्याकडे. आला बघा आमच्याकडे पाऊस. भावानं ज्येष्ठ उठल्या उठल्या आपल्या भावाला खायला आणलाय मक्का चिवडा. नाद करते काय हे बघा, टमाटर खायला. चला मित्रांनो, तुम्हाला आणि काय तर दाखवतो आमच्या गावात प्राणी आले तर प्राणी. चला. हे बघा हायस्कूल. गोट्या घेतो, गोट्या गोट्या. पण हे गावातला आतला भाग आहे, इथे पुढे मंदिर आहे. पाऊस आलेला आहे, पेट्रोल पंपाविषयी थांबणार. पण पाऊस का थांबा ना, आम्ही चालले पावसाच्या पुढे पुढे. चला.
तर मित्रांनो, बाहेर लय पाऊस पडाला होता, त्यामुळे आम्हाला येताला व्हिडिओ काय घेता आला नाही. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, ब्लॉग पूर्ण बघा. जर आवडला तर लाईक करा, नाही आवडलं तर कमेंट करा. का नाही आवडलं तुम्ही ब्लॉगमध्ये आणि परत माझ्या बदल करेन. चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.